नाव का करता काय नाव तुझं वर्गणी जमा लांडे साहेबांसाठी देता का किती वरगवून दिले तुम्ही कुठून आणले तुम्ही ते भेटले भेटले होते किती भेटले होते तुम्हाला आम्हाला भेटले होते पाच हजार भेटले अब नाव काय तुमचं माझं नाव गाव गाव देवळीकडे आमदारकीची हवा कोणाची आमच्या लांडे साहेबांची पण लांडे साहेबच का पाहिजे ना हा पाहिजे आम्हाला ते लांडे साहेबांकडे पैसा नाही मग तुम्ही काय करणार सुरू केली किती किती पण काढली ना पाच पाचशे रुपये पाच पाचशे रुपये का आणि हे हातामध्ये काय आणलं तुम्ही तांदूळ आणलं कशासाठी होते त्यांना मदत म्हणून मदत म्हणून का अजून काय काय मदत करणार तुम्ही एवढीच मदत आमच्याकडे दुसरं काय मदत तिला काय नाही नाव काय तुझं रामदास घेऊन कुठे गाव देवळे हे पिशवी कशासाठी आणले तुम्ही ते अध्यक्ष साहेब यावर्षी आमदार कि लढवणार आहेत त्याच्यासाठी मदत म्हणून पाचशे रुपये आणि एक आदोलीवर तांदूळ माझ्यातर्फे दे, दे नाव काय ग तुझं माझं नाव जिजाबाई रामदास कुठे लांडे साहेबांसाठी काय देणार का नाही धावळाबाई गाव कुठलं आमदारकीचे हाव का आज इकडे देवराम लांडे देवराम लांडे का देवराबांना किती वर्गवून केली तू पाचशे रुपये तांदूळ दिले का नाही काही तांदूळ दिले आदोली आदोली बर का पिशवीत काय या तांदूळ तांदूळ काय आणले तुम्ही हे तांदूळ आम्ही लांडे साहेबांसाठी वर्गावणी काढलेली आहे आमदारकीसाठी साठी आम्हाला लांडे साहेबांना ला पुढे न्यायचं आहे तेव्हा आम्ही वर्गावणी काढून लांडे साहेबांना ला आम्ही मदत करणार आहोत किती किती वर्गण काढले तुम्ही लांडे साहेबांसाठी लांडे साहेबांसाठी आम्ही पाच पाचशे सरांसरी वर्गावणी काढणार आहोत आणि मदत करणार आहोत लांडे साहेबांना आम्ही जिल्हा परिषदचे अध्यक्ष केलं आणि आता आमदार करायचा आहे असा आमचा आदिवासीचा सर्वांचा एक विचार झालेला आहे तरी कोणी मधी येऊ नये म्हणून आम्ही सर्वांनी हा विचार बनवलेला आहे आजी नाव काय तुझं हातामध्ये काय आणलं तू कशासाठी आजी आमदार कोणाला व्हायचं ते वरती काय रुपये कशासाठी आणले ते मदत म्हणून कोणासाठी कोणाला त्याची मदत लांडे साहेबांनी ते पैसे कुठून आणले आजी तू एकूण शंभर रुपये आणले काय आणले तुम्ही थोडस तांदूळ आहे आणि एक हजार रुपये साहेबांना कशासाठी आणले तुम्ही थोडीशी मदत का किती पैसे आणले तुम्ही एक हजार रुपये एक हजार का हे काय आणलं तू तांदूळ आणलं तांदूळ आणले काय आणलं पैसे नाही का तुमच्याकडे पातळीत काय आणले ते ते वरती काय पैसे कशासाठी आणले साहेबांना साहेबांना आमदार होण्यासाठी का बाबा नाव काय तुमचं आमदार कशी कोणाचे बाबा इकडे देवराम लांडे लांडे साहेबच का पाहिजेत हा हो तो आमचा आमचा तुम्ही तांदूळ आणले ते कशासाठी आणले तांदूळ आणले खास त्यांना मदत म्हणून आम्ही दिलेले आहे प्रत्येक घरची प्रत्येक गावातून आम्ही ते वरगणी आणि तांदूळ देणार आहोत आमचे देवराम सेठ या ठिकाणी आमदार व्हायेत या इच्छे नाही नाव काय तुमचं काय आणलं तुम्ही तांदूळ आणलती काय पैसे कुठून आणले तुम्ही पैसे ते तांदूळ आणलं कशासाठी ते आदिशा साहेबांच्या मदतीसाठी आणि पैसे पण आणले आजी तुम्ही पैसे पण लांडे साहेबांना का हा पैसे पण द्यायचे पैसे कुठून आणले तुम्ही आजी मजुरीच आणलं आणि ते द्यायचे लांडे साहेब काय आणले तू तांदूळ तांदूळ कशासाठी आणले पैसे पैसे कुठून आणले आजी तू मला गेलते का त्याचे पैसे भेटले म्हणून द्यायचे साहेबांना आजी का? नाव काय आमदार कोण होऊ श तुला तुला तुम्ही ते शेजारी ते तांदूळ कशासाठी आणले ते देवराम साहेब साहेब सुपामध्ये काय आहे तांदूळ येत कशासाठी आणले ते आमदाराला द्यायला पैसे पण आणले तुम्ही मंजुरीला गेले ते दोन दिवस मंजुरी केली आठशे आठशे रुपया पाचशे रुपये मंजुरी द्यायचे कोणला ते आमदाराला द्यायचे देवरामला आणले ते काय तुमचे ते हात तांदूळ येत पैसे येत कशासाठी आणले तांदूळ ते देवराम दे शेट लांडे शेटलांड्यांचे लांडे साहेबच का पाहिजे तुम्हाला ते गरीबांसाठी मदत करतात आमच्या भागामध्ये कुठल्या महिलेवर प्रसंग आले तर धावून येतात आणि कुठल्या महिला किंवा पुरुषांना अडचण आली कुठं जायचं ठरलं समजा कोर्ट कचरीची किंवा कुठलीही अडचण येऊ दे ते तिथं धावून येतात म्हणून साठी तेच पाहिजेत आम्हाला लोक आम म्हणतात पैसा नाही लोकवर्गणी काढणार लोकवर्गणीतून आम्ही प्रत्येक महिला ज्यांच्या हातात जसे जसे पैसे असतील कोणाकडे शंभर असो दोनशे असो पाचशे असो हजार असो मजुरी करून सुद्धा आमच्या महिला काय पैसे जमा करतात आणि त्यांच्यासाठी मदत करणार आहेत तांदूळ वगैरे देऊन का होईना कुठल्या बाबीतून जेवढे शक्य होईल तेवढा मदत करणार त्यांना त्या हातात काय तुम्ही तांदूळ आणि पैसे कशासाठी आणले ते ते माझ्या भावाला भाऊ भाऊ आमदार होण्यासाठी भाऊ कोण तुमचा देवराम शेटला आण नाव काय तुझं अनुभव धर्मा शेळकी गाव देवळे त्या हातात काय आणले तुम्ही तांदूळ आणि पन्नास रुपये कोणाला आणले ते तुछ? ते देवराम शेटला अध्यक्ष साहेब म्हणणा काय आणलं तू तांदूळ कोणाला आणले तू नाव काय तुझं काय आणलं तू हे तांदूळ कशासाठी आणले ते आमचे जिल्हा परिषद अध्यक्षेठ लांडे साहेब हे आमदार उमेदवार आहेत पैसे पण आणलेत ना हो पैसे पण त्यांना पण द्यायचे का त्यांना द्यायचे कुठून आणले पैसे कष्ट करून आणलेले ते पैसे काय नाव काय तुझं भावाबाई सामाद साबळे गाव सावण सावण का आमदार किला कोण इच्छुक आहे तुमच्याकडे देवराम माझी देवराम शेट लांडे अध्यक्ष हातामध्ये काय आणलं तुम्ही तांदूळ आणले कशाला आणले तांदूळ ते देवराम शेट साठी पैसे पण आणलेत ना हो

काय तुमचं लक्ष्मण पांडुरंग बोराडे तुम्ही हातात काय आणले ते तांदूळ आहेत कशासाठी आणले ते देवराम शेठ लांडे आमदार व्हावं हो म्हणून त्यासाठी आमची मदत आहे ते तांदळामध्ये मध्ये आतमध्ये काय ते पैसे आहेत पैसे काय कोणासाठी आणले ते देवराम शेठ लांडेसाठी आणले ते आमदार व्हायचेत हो म्हणून एवढं आमचं चाल आमच्या सगळ्या आदिवासी एक विचार आहे आमदार देवराम शेठ लांडे झालं काय नाव काय तुमचं माझे ना तांदुल ना, ना आम ना ना नाव वनिता देवराम बोराडे हातामध्ये काय तुमच्या ते आहेत तांदूळ कशासाठी आणले तुम्ही ते देवराम लांडे यांना आमदार होण्यासाठी आमची सर्वांकडून मदत आहे ते पैसे पण आणले तुम्ही हो पैसे पण देणगी त्यांना मदत करण्यासाठी देतोय पैसे कुठून आणले तुम्ही पैसे आम्ही आमच्या घर खर्चातून आणलेत घर खर्चातून आणले हो मावशी नाव काय तुमचं सांगू नाउजी बोराडे गाव देवळा आमदार हव कोणाचे इकडं देवराम लांडे लांडे साहेबच का आजी पाहिजे पाहिजे ना आम्हाला त्याने बनवला ते हातामध्ये काय ला। <laughs> ते तुझ्या तांदूळ आणले ते देवराम लांडेला मदत होणार नाही तुझं स्वाती समीर बोराडे गाव देवळे ते हातामध्ये काय तुझ्या तांदूळ कशासाठी आणले ते देवराम लांडे सरांड मदत म्हणून आमदार करण्यासाठी देवबाई विठ्ठल बोराडे दे। देवराम लांडे दे भाऊसाहेब यांसाठी सग आमदार होण्यासाठी मदत आणि तांदूळ आणि पैसे घर खालतो तुम्ही गाव का तुमचं पुष्पा बोराडे दे। गाव देवळे काय आणलं तुम्ही हातामध्ये तांदूळ आणि पैसे पैसे कुठून आले तुम्ही घर खर्चातून घर खर्चातून आणले का आमचे नाव काय तुमचं नाव इथं कृष्ण साबळे गाव देवळे त्या हातामध्ये दे काय आणले तुम्ही ते पैसे आणले ते भावाला द्यायचे लाडक्या भावाला लाडका भाऊ कोण तुमचा आदिक्षा देवला छोटे नाव काय गे तुझं काय त्या हातात काय आणले तू कशासाठी आणलेत काय साहेबांसत ते पैसे कसे नाव काय तुझं कुसुम सोमाशेवते गाव चिंचिचवाडी हातात काय तुझ्या पैसे पैसे कोणाला द्यायचे लांडे साहेबांना ला। कशासाठी द्यायचे लांडे साहेब हो? निवडून आले पाहिजे